नमस्कार दादा.
नमस्कार.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत.
हो.
तर सध्या तुम्हाला काय वाटतं, काय कोणाची जास्त हवा वाटते तुम्हाला?
तसं बोरी कांदळी गटात किंवा बोरी खोडद गटात पाहिलं गेलं तर माऊलीशेठ खंडागळे यांची, म्हणजे जयश्रीताई माऊलीशेठ खंडागळे यांचीच हवा मला दिसते.
आता सध्या माऊलीशेठ खंडागळे हे उबाठा गटात होते, म्हणजे मशाल या चिन्हावरती होते, पण शेवटच्या काही टप्प्यामध्ये ते या ठिकाणी शिवसेनेमध्ये आले, म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आले. तर ते आल्यानंतर मतदारांमध्ये त्यांचे जे कार्यकर्ते असतील त्यांच्यामध्ये तुम्हाला काय अशी नाराजगी वगैरे काय वाटते का?
नाही, नाराजगीचा प्रश्नच नाहीये, कारण की शेवटी दोन्ही शिवसेना ह्या एकत्रच आहे. जसं ज्याप्रमाणे आता दोन्ही शरदचंद्रजी पवार गट आणि अजित पवार गट जसा एकत्र झाला ते, आणि शिवाय त्यांनी म्हटले का सगळे सगळे जरी शरद पवार गटाचे जरी उमेदवार असतील तरी त्यांनी घड्याळाचं चिन्ह लावं. तर माऊलीचं तर हे जुनं चिन्ह आहे ना, धनुष्यबाण हे जुनं चिन्ह आहे. त्याच्यामुळं कोण नाराज नाही, काय नाही, उलट कट्टर शिवसैनिकाचं धनुष्यबाण हे चिन्ह सगळ्यांच्या मनामनात पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळं धनुष्यबाण चिन्ह व्यवस्थित आहे आणि माऊलीचा पक्ष पण व्यवस्थित आहे.
एक ग्रामस्थ, वडगावचे ग्रामस्थ तरुण युवक म्हणून आपण फक्त आपल्या वडगाव कांदळीचा जो उमेदवार आहे माधुरीताई यांचंच काम करायला पाहिजे की त्यांच्यासोबत असणाऱ्या ज्या जिल्हा परिषद जयश्रीताई आहेत या दोघींचंही काम करायला पाहिजे?
नाही, दोघांचंही काम करायला पाहिजे. शेवटी हे बघा, पॅनल महत्वाचा असतो, पॅनलपेक्षा पण पक्ष महत्वाचा असतो आणि पक्षापेक्षा पण माणूस महत्वाचा असतो. सचिन शेठ निलख आणि माऊलीशेठ खंडागळे ही दोन्ही माणसं अत्यंत प्रेमळ स्वभावाची आणि माणसांच्या मदतीला धावून जाणारी माणसं आहे. अर्ध्या रात्रीला म्हटलं तरी सचिन शेठ निलख हे माझ्यासाठी म्हणा किंवा कुणाच्यासाठी, कुणा तरुणासाठी, कुणासाठी पण, किंवा माऊली शेठ पण एका फोनवर माऊली शेठ आपलं काही काम असो एक फोन केल्यावरती ते त्या ठिकाणी हजर राहतात. माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो का दोन्ही माणसाच्या याच्यासाठी धावून जाणारी दोन्ही माणसं आहेत.
तुम्ही एक तरुण आहात, तर तरुण म्हणून मला एक तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की सध्या जर आपण कुठल्याही निवडणुकीमध्ये पाहिलं, म्हणजे फक्त आपल्याच निवडणुकीपुरतं मर्यादित नसून आपण संपूर्ण भारतामध्ये जरी पाहिलं तर निवडणुकीमध्ये कुठंतरी मत हे दान न होता कुठेतरी विक्री केले जाते, हे आपल्याला काहीसं चित्र दिसतं. म्हणजे काही तरुण सहकारी असतील, काही नागरिक असतील, हे मतदान करण्याकरता पैसे घेतात आणि मग मतदान करतात, तर त्यांच्याकरता तुम्ही काय सांगाल?
नाही, कसं आहे पाचपुते साहेब, तरुण हे खूप हुशार आलेत. तुम्ही त्यांना किती पैसे द्या, काही करा, पण त्यांच्या मनामध्ये जे असतं ते मतदानाच्या याच्यामध्ये गेल्यावरती ते ज्यांना मतदान करायचं त्यांनाच करतात. तरुणांच्या मनात असं असतं, मग पैसे घेऊन मतदान करणं हे साफ चुकीचं आहे. तुम्ही माणूस बघून किंवा पक्ष बघून मतदान करा, पण पैसे बघून मतदान करू नका.
एक तरुण सहकारी म्हणून मला एक हे सांगा, जे आता संभाव्य निवडून येणारे उमेदवार आहेत, कोणीही असतील, पण जे निवडून येणार आहेत त्यांच्याकडून तुमच्या तरुण म्हणून काय अपेक्षा आहेत?
नाही बघा, तरुण म्हणून अपेक्षापेक्षा निवडून येणारे जे उमेदवार आहेत त्यांनी फक्त आपल्या जिल्हा परिषद गटापुरती, कारण की ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, ही का आमदारकीची निवडणूक नाही का खासदारकीची निवडणूक नाही, तर फक्त आपल्या गटापुरतं किंवा आपल्या गणापुरतं जेवढी जास्त कामं आणता येतील एवढी आपल्या गटापुरती किंवा गणापुरती आणावीत. आपल्या सर्वसामान्य लोकांना व्यवस्थित न्याय द्यावा, त्यांचे सर्व कामे करावी, त्यांच्यासाठी रात्र दिवस उभं राहावं, हीच माझी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. याच्याबद्दल मला स्वतः अनुभव आलेला आहे का कारण माझ्यासाठी तो माणूस पुण्यापर्यंत पळत आलेला आहे. सचिन शेठचं तर काहीच नाही, सचिन निलखांचं काहीच नाही, हे तर अर्ध्या रात्रीला माझ्यासाठी, आत्ता अर्ध्या रात्रीला म्हटलं तरी माझ्यासाठी उभे राहतात. पण माऊली शेठ माझ्यासाठी असा माणूस आहे का माझ्यासाठी फार पुण्यापर्यंत पळत आलेला माणूस आहे. मला त्याचा अनुभव आलाय म्हणून मी एवढं माऊली शेठ बद्दल बोलतोय, कारण की मला अनुभव आलाय.
तुम्ही एक प्रसिद्ध गाडा मालक आहात, तर मला आता शेवटचाच आपण प्रश्न समजूयात. गाडा मालक म्हणून आता सध्या गाडा मालकाचे जे सौभाग्यवती आहेत सचिन शेठ निलख यांची शिवनेरी केसरी हे फार प्रसिद्ध झालेला बैलगाडा शर्यत आहे. तर सचिन शेठ निलख यांच्या सौभाग्यवतीला संधी मिळाली, मग गाडा मालक म्हणून या निवडणुकीत तुम्ही कसं पाहता?
एक गाडा मालक म्हणून पाहण्यापेक्षा आहे बघा, गाडा हे क्षेत्र वेगळं आहे आणि राजकारण हे क्षेत्र वेगळं आहे, 100% वेगळं आहे. कारण गाडा क्षेत्रात कधीच राजकारण येत नाही आणि येणारही नाही. कारण गाडा क्षेत्रात सगळ्या पक्षाची माणसं, सगळ्या पक्षाची माणसांचे माणसं असतात, सगळ्यांची बैल ते मिळून मिसळून राहतात. राजकारण क्षेत्र पण तसंच असावं गाडा क्षेत्रात का असं मला वाटतं. एकदा इलेक्शन झालं का सर्व पक्षाच्या लोकांनी मिळून मिसळून जनतेची जेवढी कामं करता येतील ती करावी, हीच अपेक्षा.
मग गाडा मालक म्हणून तुम्ही एका गाडा मालकाच्या सौभाग्यवतीला संधी मिळाली, मग गाडा मालक म्हणून सगळे गाडा मालक सचिन शेठच्या पाठीमागे राहतील का?
अहो, सगळे गाडा मालक सचिन शेठच्या पाठी राहून बारी ही भिडवणार म्हणजे भिडवणार, ही 100% खात्री आहे.
धन्यवाद, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन आम्हाला सहकार्य केलं.
नमस्कार,
धन्यवाद.
धन्यवाद.